नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दिंडोरीत बनावट नोटा बनवण्याचा प्रकार उघडकीस, तिघांना घेतले ताब्यात. दिंडोरी शहरातील हॉटेलमध्ये बनावट नोटा तयार करणारी टोळी कार्यरत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी आश्रय लॉजवर छापा टाकला असता बनावट नोटा बनवण्याचा प्रकार उघडकीस आला. तिघा संशयितांना ताब्यात घेण्यात आले असून बनावट नोटा बनवण्याचे प्रिंटर, कागद, काही नोटा असा 20,744 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दिंडोरी ते नाशिक मार्गावर असलेल्या आश्रय लॉजमध्ये काही इसम बनावट नोटा तयार करण्यासाठी उतरले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेगर यांना मिळाली होती. त्याने घटनास्थळी बनावट नोटा बनवण्याचे साहित्य, मोठ्या प्रमाणात कोरे कागद आढळल्याने नोटा बनवण्याचा संशयितांचा इरादा असल्याचा संशय बळावला आहे. संशयितांनी आतापर्यंत किती नोटा छापल्या आणि कधीपासून त्यांचा हा प्रकार सुरू होता याची माहिती पोलिसांकडून घेतली जात आहे. विशेष म्हणजे यामधील सर्व संशयित दिंडोरी परिसरातीलच आहे. दिंडोरी बाजारात बनावट नोटांचे चलन वापरले जात असल्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. लॉजवर धडक दिली. पोलिसांनी मॅनेजरला संशयितांची माहिती दिल्यानंतर पोलीस लॉजमधील रूम क्रमांक 203 जवळ पोहोचले. पोलिसांनी छापा टाकला असता या ठिकाणी किरण दशरथ माळेकर, ज्ञानेश्वर सदू गायकवाड आणि अनिल बाळू माळेकर, सर्व राहणार कापाजी करंजाळी, तालुका दिंडोरी आढळून आले. पोलिसांनी त्यांची झडती घेत असताना सुरुवातीस त्यांनी काही प्रमाणात विरोध दर्शवला. मात्र पोलिसांनी आपला खाक्या दाखवल्यानंतर रूमची झडती घेतली असता या ठिकाणी काही कोरे कागद, कोऱ्या कागदावर चिपकवलेल्या 100 रुपयाच्या तीन नोटा तसेच विविध प्रकारचे प्रिंटर्स आणि कोऱ्या कागदाचे रिम असा 20,722 रुपयांचा मुद्देमाल आढळून आला आहे.
बोला बोला.
दिंडोरी पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 512/2024, नवीन जे न्यायसंहिता कलम आहे BNS 178, 181, 182, 3 कंसात 5 हा गुन्हा दाखल झाला असून यामध्ये आपण मिळालेल्या गुप्त बातमीवरून आश्रय लॉज, दिंडोरी ते नाशिक जाणारा जो आश्रय लॉज आहे, रूम नंबर 203 येथे मिळालेल्या गुप्त बातमीदारावरून आपण तिथे रेड केली आणि रेड दरम्यान आपल्याला काही बनावट नोटा आढळून आल्या आणि ते तयार करणारे असे साहित्य आपण तिथे जप्त केले. त्यावरून वरील गुन्हा आपण दाखल केलेला आहे. यामध्ये आपण एकूण तीन आरोपी आतापर्यंत अटक केलेले आहे. किरण माळेकर, ज्ञानेश्वर गायकवाड आणि अनिल माळेकर असे तिघा आरोपी यांना माननीय न्यायालयात आपण हजर केले होते. त्यांना दिनांक 26 तारखेपर्यंत, 27 तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. सदर आरोपीकडे तपास चालू असून अधिक माहिती मिळाल्यास आपल्याला कळवतो.